हॅलो.
नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये.
आपल्या.
हा, आपल्या, सॉरी. तर आजचा जो ब्लॉग आहे,
कधीतरी व्हिडिओज केलं की असंच होतं.
सध्या वेळ नसतोय.
कधी असतोय?
सॉरी गाईज, आता सध्या ना
प्रत्येक ब्लॉगमध्ये आम्ही हेच सांगत असतो.
थोडंसं काय म्हणतात त्याला, कामामध्ये थोडंसं बिझी आहे मी सध्या खूप जास्त.
हेच बोलतो आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये.
आणि चला आता ब्लॉग सुरुवात करूया. तर हा टॉपिक जो आहे आजचा तो आहे की एक वर्षाचे आई बाबा म्हणजे काय, तर
म्हणजेच बेबूला उद्या 1 इयर कंप्लीट होणार आहे आणि त्याचे फोटोज मी लवकरच अपलोड करणार आहे. आम्ही फोटोशूट केलं होतं, जे की तुम्ही आधीच्या आधी ब्लॉग बघितला. आमचं फोटोशूट कसं झालं ते तुम्ही पाहिलंच.
ते ना, आणि ते कमेंट खूप जास्त.
किती मेहनत लागली बेबूला हसवायला, तिला तिच्या चेहऱ्यावर स्माईल आणण्यासाठी. आणि आम्ही ऑलरेडी खूप आजारी होतो, बरं नव्हतं, तरी पण तिच्या मेमरीज क्रिएट करण्यासाठी आणि एक साथ दोघांना एकत्र ताप आलेला.
102 डिग्री तापामध्ये आम्ही शूट केलंय. दोघांनाही सेम होता. आणि बेबून आजारी पडून झालं होतं तिचं, ती एकदम फिट झाली आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही आजारी पडलो आणि मग शूट होतं तिसऱ्या दिवशी.
हा, आणि त्याच्यानंतर आम्हाला आलं.
तर तेव्हा तर म्हणजे 102 102 टेम्परेचर होतं दोघांना. आणि तशा ह्याच्यात आम्ही शूट केलं कारण बर्थडेसाठी आम्हाला ते सगळं डेकोरेटर्सला द्यायचं होतं, त्यामुळे ते गरजेचंच होतं, मॅन्डेटरी होतं.
आणि आत्ताचे 2 दिवस सगळे धावपळीतच आहे, कारण की काय करू कळतच नाही. एवढं सारं प्रिपरेशन कमी डेजमध्ये जास्त काम आहे.
पण सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय, तर आता उद्या आम्ही 1 वर्षाचे होणार आहोत.
हा, आम्ही म्हणजे आम्हाला लागलेला टॅग आई वडिलांचा.
आम्ही म्हणजे आई वडील म्हणून आम्हाला आता 1 वर्ष पूर्ण होणार आहे आणि हे नवीन आयुष्य आमचं सुरू झालेलं. तर 1 वर्षाचे आई बाबा, कसं वाटतंय?
छान. आणि ह्याच्या आधी तर तसं आई आई म्हणजे काय, आई त्याचा ब्लॉग केलेलाच आहे.
त्याच्यावरती व्हिडिओ आपण ब्लॉग केलाय.
सो जास्त आम्ही त्याविषयी बोलणार नाही कसं वाटतं काय, आता ते न सांगणारीच गोष्ट आहे. कारण की आई वडील तुम्ही पण समजू शकता, जे आई वडील आहेत झालेले आहेत, कसा काय काय असतो हा
जर्नी, रोलर कोस्टर राईड, असं असं फुल अशी राईड असते रोजची, त्यांना माहितीच असतं.
ते जे आई वडील झाले त्यांना माहितीच असणार आहे.
आणि जे बाकीचे असतात ना त्यांना असं वाटत असतं की काय किती क्यूट बेबू आहे, किती छान आहे, पण त्याच कष्ट, तो झालेला त्रास, मज्जा तर खूप आहे, म्हणजे प्रश्नच नाही.
पण त्यामागे झालेला आणि मज्जा पण.
तिच्याकडून जे प्रेम मिळतं आम्हाला, ती असं ती छोटे छोटे असे
हा हा, तिचे जे क्युटनेस आहेत जे.
क्युटनेसचे मुवमेंट्स असतात ना, ते खूप भारी असतात.
सो आमचं काल परवा झालं फोटोशूट. आज सगळं शॉपिंग करणार आहे आम्ही. झालं ऑलमोस्ट, थोडंसं बाकी राहिलं यांचं, माझं आणि बेबूचं तर झालेलं आहे.
दरवेळेला तुमचं आधीच होतं, हे दोघं ना आधीच शॉपिंग करून घेतात आणि मला बाजूला ठेवतात.
तुम्हीच आम्हाला पहिली प्रायोरिटी देता, त्याला आम्ही काय करू?
हा, मग आता उद्या बर्थडे आणि आत्ता मी मगाशी जाऊन मुलचंदमधून एक काहीतरी घेऊन आलोय, ते उद्या दिसेल तुम्हाला.
<laughs>
आणि अजून मला शूज नाहीये, चप्पल नाहीये.
अजून डेकोरेशन सोबत आम्हाला बोलणं करायचं आहे.
डेकोरेटर सोबत कंटिन्युअस बोलणं चालू आहे की काय उद्याचं, तो तिथे जाऊन बसलेले डेकोरेशनवाला
हां, आम्ही तसं छोटाच बड्डे करणार आहे फॅमिली मेंबर्समध्ये, कारण की आम्ही बोललो की तिचा फर्स्ट बर्थडे थोडासा छोटा करू आणि मग पाचवा आपण तिला समजेल ना, मग तिचे फ्रेंड्स वगैरे.
मोठा कराय. हा, आता कसं आहे माहितीये का की तिलाच काही कळत नाहीये. उद्या सगळ्यात महत्वाचा टास्क काय माहितीये, उद्या तिला शांत ठेवणं, ती शांत राहणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. डेकोरेटर्सचाच कॉल होता. आणि महत्वाचा मुद्दा हा की आई बाबा म्हणून एक वर्षाचे काही मेमरीज आता आम्ही साईड बाय साईड
आमचे नाही बट बेबूचे की.
बेबूच्या आमच्यासाठीच्या मेमरीज.
हां, तर ती आली 13 जून, म्हणजेच उद्या. <laughs> उद्या म्हणजे त्याला एक वर्ष ऑलमोस्ट झालं.
हा, आणि तो पहिला फोटो जो आहे तो साईडला आता आम्ही टाकलाय, म्हणजे हा साईडला दाखवणार आहे आम्ही तिथे.
मी आता हां, मी इथे हां, सो ही ही जस्ट माझ्या पोटातून बाहेर आले आहे.
आली आणि एक 6-7 तासानंतरचा हा फोटो आहे.
हां,
तेव्हा त्या नर्सनी ना मस्त तिला असं बघा हे असं नर्सनी मस्त रॅप करून तो आणून दिलं होतं तिला छान.
इथे दाखवतो आम्ही.
आणि तेव्हा माऊ पण
मी तेव्हा ऑपरेशन थिएटरमध्ये होते, मला काहीच नव्हतं माहिती.
तिला काहीच माहिती नव्हतं.
<laughs>
5-6 तासानंतर नाही, हा मला वाटतं 1-1.5 तासानंतरचा फोटो आहे.
अच्छा,
ऑपरेशन थिएटरमधनं तुला शिफ्ट केलं होतं ऑब्झर्वेशन रूममध्ये तेव्हाचा.
हां, पण तुम्ही होते ऑपरेशन थिएटरमध्ये हे एवढं आठवतं मला फक्त.
हा, मी होतो. आणि त्याच्यानंतर
मग तिचे आम्ही असे मंथली तिचे शूट केलेले, first month, second month, third month, पण त्याच्यामध्ये जे जे काय मेमरीज ते पण शेअर करतो आणि मंथ वाईज पण तुम्हाला फोटोज दिसून येतील.
third month असं
सो
प्रत्येक फोटो वाईज आमच्या मेमरीज आहेत, त्या ॲक्च्युली आम्ही आता शेअर करतोय.
हा फोटो बघा ना,
हा, तर ॲक्च्युली हा फोटो जो साईडला तुम्हाला,
हा पण I think so दुसऱ्या मंथचा आहे हा.
हा सेकंड मंथचा आहे.
तो तिने ना इकडे एक्सप्रेशन्स द्यायला स्टार्ट केलेले. सी, हिचा आणि माझा फोटो मी इकडे पण शेअर करते तुम्हाला साईड बाय साईड.
हा, तिने असे एक्सप्रेशन्स द्यायला स्टार्ट केले होते. आणि एक्सप्रेशन क्वीनच आहे मस्त गोंडी आमची.
हे बघा गोंडू. हा,
एक्सप्रेशन क्वीन म्हणजे काय की तिचं असं होतं की
मी असं केलं ना तर ती पण ट्राय करत होती आणि तिने बी लिटरली.
सेकंड मंथ मध्ये आहे हे, सेकंड मंथ मध्ये ऑ बी असं करायचे.
हा, मला मी दाखवते तुम्हाला ते side by side.
Side by side तुम्ही जे बघताय ना,
खूप गोंडू आणि खूप क्यूट. त्यावेळेसच एकदम एकदम ती नटखट होती.
एक्सप्रेसिव्ह होती.
हा, एक्सप्रेसिव्ह होती मम्मासारखी.
आणि त्यात रडणं लागलं की स्माईल करणार.
आणि तिला झोपताना कृष्णाचेच गाणे लागतात अजून पण.
अजूनही तेच आहे, एक वर्षाची झाली तरी. आणि
आणि ना घर ॲक्च्युली खूप सारा डाटा आहे, बट तो लॅपटॉपमध्ये. जर मला त्याही मेमरीज घेता आल्या तर मी त्या इथेही तुमच्यासोबत शेअर करेल, बट सध्या आता थोडेफारच आहे तर.
जेवढे आमच्याकडे मोबाईलमध्ये आहेत, कारण डाटा खूप होतो आमचा मंथली डाटा, 100 GBच्या वरती डाटा रेकॉर्ड होत असतो मंथली तरी. आणि त्यामुळे मंथ वाईज झालं तर हा पहिल्या महिन्यातली मेमरी आहे.
आणि ना इथे बघा ना, आपण ते
फर्स्ट तिचं हे जे व्हिडिओ आहे, व्हिडिओ इन व्हिडिओ प्ले कर
सव्वा महिना झाल्यावरती आमच्यात कान टोचतात. सो तिला जसे सव्वा महिना झाले तिथं तिथे हे बघ तुम्हाला दाखवते मी तिथे साईड बाय साईड दाखवणार आहे.
साईड बाय साईड तर चालू आहे. हाच तो आहे जो आम्ही व्हिडिओ इन व्हिडिओ लावणार आहोत.
हां हां, तो ती
त्या ती रडलेली, पण ती रडली तेव्हा आम्ही दोघे पण रडलेलो. फर्स्ट टाइम तिचा कान टोचवलेला आणि रडता रडता तिचं एक प्रॉब्लेम, तिचं काय व्हायचं, रडता रडता सायलेन्सर छोटा आहे ना, तर आवाज जायचा असा.
भयानक. तिचे असं आवाज.
अशी ती रडायची, खूप जोरात रडायची. एक लेवलला तिचा आवाज गायब व्हायचा आणि ती फक्त अशी आमच्यासाठी सगळं नवीन ते, आणि ती आवाज सोडून रडायला लागली की आम्हाला असं वाटायचं बाप रे आता काय खरं नाही.
आमच्यासाठी नवीन ना सगळं की बाळ.
म्हणजे ना एक वरच्या लईपर्यंत तिचा व्हॉल्यूम जात नव्हता, त्याच्या बाहेर तिचं सायलेन्स यायचं डायरेक्ट.
आणि हा बघा ना, इथे गोंडा झोपलाय आणि आम्ही बर्पिंग करतोय.
आणि बर्पिंग तर रोज रात्र पण बर्फ काढायची रात्रीचं.
हे एक काम असायचं बाबा, दुधू पिल्यानंतर ना बर्प काढायची. 3-4 महिने तर ते बर्पिंग मध्येच जातात, दुधू पाजण्यात, बर्पिंग करण्यात आणि झोपवण्यात.
हा, रात्रीचं दूध पिते, मग परत तिला उठवा, तिची पण झोपमोड व्हायची त्या बर्पिंगमध्ये. पण डॉक्टरनी सांगितलेलं की पिडियाट्रिशियन जसं सांगतात की बाबा बर्पिंग केल्याशिवाय ऑप्शनच नाही.
हा, आणि इकडे बघा यांची मस्ती, यांनी कसं केलं तिला.
आणि हे बघा, हिचा असा हनुमान तयार केलेला आम्ही. तिला बर्पिंग बर्पिंग करता करता मस्ती चालू होती. साईड बाय साईड व्हिडिओ तुम्ही जो आता बघणार आहात, म्हणजे बघताय, तेच सगळे मंथचे मेमरीज आहेत.
हे सगळे तिचे 1 to 12 मंथ्सचे मेमरीज. इकडे बघा, हा पण झोपला.
हा दमून झोपली आहे ही, म्हणजे ना खूप जास्त दमल्यानंतर
हा, झोपच नव्हती होत त्यावेळेस. ही मला जेव्हा झोपायचं असतं तेव्हा ह्या मॅडम पण ना, खरं सांगू, तिने खरंच त्रास नाही दिला. पण कधी मला रात्रीचं पण जागवलं नाही कधीच.
ते आताही खरंच त्रास देत नाही आणि तेव्हाही दिलं नाही, कधीच नाही.
3-4 वाजेपर्यंत रडते जागे.
हा, या एक वर्षाची आयर्नी काय माहिती, तिने एक वर्षात कधीच रात्रीचं नाही जागवलं.
हा.
आणि ती अशी गाढ झोपते ना रात्री 10 वाजता की सकाळी 7लाच उठते. मध्ये आधी काही नाही,
कधीतरी रेअरली एखाद्या ज्यावेळेस तिला इंजेक्शन वगैरे दिलेले ज्यावेळेस तिचे, हा त्यावेळेस फक्त थोडंफार दिलं, पण जास्त नाही.
फीवर वगैरे आला तरच
त्याच्यामध्ये पण तिने त्रास नाही दिला मला.
खूप कॉपरेट केलं. ही जी मेमरी आहे, तर ही जी तुम्ही आता स्क्रीनवर बघताय, त्याच्यामध्ये तिने फर्स्ट टाइम मान धरायला सुरुवात केली होती थोडी थोडी.
आणि हा होल्ड केलेली प्रॉपर.
हे थर्ड मंथच आहे ना, तिसऱ्या महिन्याच्या शेवटी शेवटी तिने तसं एंडिंगला थोडंसं असं असं
हा, तिसऱ्या महिन्यात एंडिंगला, थर्ड मंथच्या एंडिंगला पण तिने जेव्हा अडीच झालेले त्यावेळेस ती स्टार्ट करत होती अशी होल्ड करायला.
थोडीशी होल्ड केलेली. आणि त्यानंतर जो तुम्ही व्हिडिओ बघताय, आम्ही सगळ्यांनी हा जो व्हिडिओ तुम्ही प्ले करणार आहे आता स्क्रीनवरती तुम्हाला जो दिसतोय, तर तो क्लॅप केलेला आम्ही सगळ्यांनी.
हा, तो तिच्यासाठी क्लॅप केलेला आम्ही तर तिला अजून भारी, मग ती अजून ओ अजून टाईट होल्ड करत होती. तिला एकदम असं भारी वाटत होतं.
खूप खूप मस्ती चालू होती तिची.
आणि हा बघा गोंड्या, इथे पण तिला असं छान असं बॉय सारखं मी नटवलेलं, कारण की मला आवडतो ना बॉय, म्हणून मी त्याला असं गोंडू फुल शर्ट पॅन्ट इन बिन करून त्याला तिला असं डेकोरेट सजवलेलं, सॉरी डेकोरेट नाही, सजवलेलं.
हा, सजवलेलं सजवलेलं.
आणि मग ती खूप छान दिसत होती. सो मला हा फोटो तिचा खूप आवडतो.
तर ह्या सगळ्या, आणि हा मोस्ट इम्पॉर्टंट मोमेंट आणि जो खूप व्हायरल झालो आम्ही इंस्टाग्राम, फेसबुक
म्हणजे मी माझ्या आईकडे होते, तर 3 महिने कंप्लीट झाल्यावरती आम्ही इथे मग आमच्याकडे आलो, त्यावेळेस तिचं welcome.
Welcome केलेलं. तर हा व्हिडिओ तर तुम्हाला side by side on screen दिसतोच आहे.
हां, तो खूप फेमस झालेला आहे.
तो खूप म्हणजे खूप फेमस झाला होता.
आणि हा उठणं लावलेला.
फर्स्ट दिवाळीला उठणं लावलं बेबूला त्या दिवशीचा हा आहे. हा पण स्क्रीनवरती साईडला आम्ही लावलाय, तर तुम्ही बघू शकता. हा तिचा फर्स्ट आम्ही बेबीचं 6 मंथ्स कम्प्लीटचं शूट केलं होतं.
तर त्याचा हा फोटो आहे.
खूप साऱ्या मेमरीज जे अशा बट कमीच आहेत, बट आता जेवढा पॉसिबल आहे.
भरपूर आहेत. 10,000 फोटो येतील असं जर सॉर्ट करायचं म्हणलं तर.
आणि ना मंथ वाईज पण टाकते मी साईड बाय साईड ते मंथचेच आहे फर्स्ट 2 6 7.
इन्स्टावरती ते पण आहेत अवेलेबल,
हा, इंस्टाग्रामवरती तर तुम्ही नसेल फॉलो केला तर बेबी ऑफ प्राजक्सला तुम्ही नक्की फॉलो करा. मी होणार आहे.
जे की उद्या रात्री नेम चेंज होणार आहे.
येस, सर्वात महत्वाची गोष्ट, आम्ही तर त्याचा व्लॉगही काढला नाही खरी तर.
तिचं नेम उद्या येणार आहे.
आताच आम्ही त्याचा मिनी व्लॉग आजच्या आज अपलोड करणार आहेत आम्ही आणि लवकरात लवकर.
बनवायचं मॅन्डेटरी, मॅन्डेटरी.
तुम्ही खूप खूप सॉरी, हे तर विसरूनच गेलो. खूप जणांना बेबूचं रिअल नेम हवं होतं, ते तर सांगितलंच नाही.
ते उद्या कळणार आहे. काहींनी गेस केलंय थोडंफार थोडंफार.
ऍक्च्युली हे बर्थडेच्या नादात आम्ही नेमिंग सेरेमनी हे पण गोंधळ आहे.
बर्थडे प्लस नेमिंग सेरेमनी आहे.
आणि ते बघा हे
ताई, हा फर्स्ट विंटरचा आउटफिट मॅडमचं. तिला असं विंटरचा आउटफिट घालून खाली स्ट्रोलरमध्ये फिरवत होतो तेव्हाच. आणि त्याच्यानंतरच तिचं I think दिवाळीचा हा व्हिडिओ इन व्हिडिओ जो प्ले होतोय हा दिवाळीचा तिचा व्हिडिओ आहे.
I think जो दिवाळीचे आहेत ते. हा,
आणि दिवाळीच्या दिवशी तिचा असं शूट केलं होतं. आणि क्रिसमसचा तिचा शूट केलेला आम्ही.
क्रिसमस मे बी ती 6 मंथची होती क्रिसमसला, 6 7 6 7 मला आठवत, डिसेंबर.
येस, 6 मंथ्स नाही, 6 मंथ्सचीच होती ती डिसेंबरमध्ये. तर तेव्हाचा तिचा हा तिचा बोरनांचा फोटो आहे.
आणि हे तिचं बोरनांचे फोटो,
त्याच्यानंतर हा अन्नप्राशन, हा तिचा अन्नप्राशनचा फोटो आहे.
असे भरपूर अन्नप्राशन असे आहेत.
म्हणजे असं ना ओव्हरऑल सगळ्या वर्षभराच्या मेमरीज आहेत.
खूप सारे फोटोज आहेत तसं पण.
आणि ते गोव्याचं पण एक आता तुम्ही जो स्क्रीनवरती बघताय माऊ, हा हे राहिलं तिचं लाईफ मधलं फर्स्ट शूट.
आणि हा हे बघा तिचं फर्स्ट शूट ते केलेलं तिचं फर्स्ट शूट.
हे फर्स्ट मंथच आहे, 1.25 महिना झाल्यानंतरच तिचं हे शूट आहे.
हा, 1.25 महिना. आणि जिच्यामुळे आम्ही आई वडील झालोय ती उठली मॅडम आता.
<laughs> आणि ती व्या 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 करते,
<laughs> उठल्यात मॅडम आणि आम्ही म्हटलं ती झोपले तोपर्यंत संपून टाकू. उठल्यात आता. आणि हे बघा गोंडू किती छोटा होता फर्स्ट मंथ मध्ये. <laughs> हा
खूपच गोंडली होती ना. तर आणि तिचे गोव्याचे पण काही फोटोज आहेत जे साईड बाय साईड तुम्ही आता बघताय, म्हणजे लावतोय आम्ही आता.
हा.
तर हे आम्ही तिचं फर्स्ट लाईफ मधलं गोवा,
आणि आतापर्यंतचे जे काही छान छान आठवणी, मी त्या सगळ्या आठवणी तिच्या सेव्ह केलेल्या आहेत. जर ते पॉसिबल झालं नाही मला तर आता शेअर मोबाईलमध्ये व्हिडिओ बनवू पण शकतो किंवा मला जर असेच रॅन्डम ह्याच्यानंतर मी टाकत राहील विथ म्युझिक तर तेही तुम्हाला दिसून येईल.
त्याच्यासाठी आपण एक सेकंड व्हिडिओ बनवू.
सो आता या मॅडम उठल्या, त्यांना घेऊन या.
अच्छा, चला मॅडमला घेऊन यायचंय.
<laughs> हा,
अरे बापरे,
टायगर रॉर किया.
टायगर रोल कर रहा है.
सो अशा प्रकारे. आणि बेबूचं लवकरच उद्या बर्थडे पण आणि नामकरण सोहळा पण आहे. आम्ही तर विसरून गेलो. तो जे लोक एक्सायटेड आहेत त्यांना उद्या आमच्या बेबूच्या खरं नाव समजणार आहे. बेबू ये, तुला उद्या 1 इयर कम्प्लीट होणार आहे.
येस, बबडी उठली आमची.
उठला आमच्या बबल्या. <laughs> हॅलो काय, हॅलो दोस्तो,
हॅलो हॅलो दोस्तो, कैसे हो आप सब लोग?
उद्या मी 1 इयरची होणार आहे
आणि उद्या मी 1 इयरची झाल्यावर डान्स करणार आहे बाबासोबत.
आणि उद्या माझं खरं नाव पण समजणार आहे तुम्हाला.
<laughs> ये उद्या माझं खरं नाव तुम्हाला
खरं नाव काय ऐकायचं असेल तर
आज शपथ.
उद्या आमच्या खरं नाव ऐकायचे असेल तर आम्ही लवकरच तो व्हिडिओ अपलोड करणार आहे.
येस.
ओके.
100%. आणि तो व्हिडिओ बेबीचा नेमिंग सेरेमनीचा वेगळा आणि बर्थडेचा वेगळा असणार आहे, असं प्रयत्न करू आम्ही.
सो 13 जूनला बेबूचा बर्थडे प्लस नेमिंग सेरेमनी आहे.
सो आजचा हा ब्लॉग आपण इकडेच थांबूयात.
येस. आणि इथेच थांबूयात आणि please like, share, subscribe our channel.
आणि बेबू.
येस.